नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव आणि कुठे राहता अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी संगमनेरमधून बोलतोय. प्लीज तुमच्या गावाचं नाव प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लाईव्ह आलेले आहेत सर, प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पेटकर काका बसलेले आहेत. नमस्कार पेटकर काका. त्यांनी तंबाखू खाल्ली वाटतं. तंबाखू खाल्ली, तंबाखू खाल्ली. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो, चला नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय गौरव गायकवाड सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय गौरव गायकवाड सर? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. गौरव गायकवाड सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैभव शेठ दर्डा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगमनेरहून बोलताय. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. डब्यात अडकला माझा. अरे डब्यात अडकलो ना. <laughs> नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये नाव अवश्य सांगा.
नमस्कार. एकशे अठ्ठावीस जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य नाव सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज नाव सांगा कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार, कुठून बोलताय अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हो, काय चाललंय बाकी मग?
बरे.
हम्म, जेवण करायचं मला नाही तर मुलींना, मला घरी जायचं जेवण करायला. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बहुतेक जण कमी झालेले आहेत. प्लीज श्री स्वामी समर्थ व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. एकशे तेहतीस जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा. श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा कमेंट बॉक्समध्ये. तर आपण उजेडात जाऊया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार.
व्हिडिओ शूटिंग.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा प्लीज. नमस्कार. नमस्कार, दोनशे तेवीस जण लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. का हो? श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
व्हिडिओ काय जवानी बरोबर झाली. काय काय सांगू.
नमस्कार म्हणा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी बस का श्री स्वामी समर्थ.
अहो नीट म्हणा, देव येते.
नीट म्हणा, देव येते.
हाय फ्रेंड्स,
नमस्कार श्री स्वामी समर्थ.
आपलं स्वागत आहे आजच्या युट्यूब चॅनलमध्ये.
गुटी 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 गुटी. हाय म्हण, हाय हाय हाय. नमस्कार श्री स्वामी समर्थ.
ब्लॉगिंग.
नमस्कार. Good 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 good.
एवढे व्ह्यूज नाही देणार.
Kit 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 kit. तुझे नाव काय आहे? स्मेरा. नमस्कार श्री स्वामी समर्थ. हाय कर, हाय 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 हाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
हॅलो.
बड्डे गर्ल कुठे आहे? Birthday girl. नमस्कार श्री स्वामी समर्थ.
नाही नाही.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात? नमस्कार श्री स्वामी समर्थ. स्मेला स्मेला इकडे बघ, इकडे बघ, स्मेला स्मेला इकडे बघ. हाय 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 कर, हाय कर, हाय कर. इकडे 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 इकडे. टकडू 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 टकडू. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, टकडू. दादा दादा नाही, ताई, ती ताई. नमस्कार. हॅलो हॅलो श्री स्वामी समर्थ. हाय टकू बाबा, टकू बाबा, टकू बाबा. नमस्कार श्री स्वामी समर्थ. हॅलो. चला चला सायकल
चौकात जायचं.
ठीक आहे. नमस्कार श्री स्वामी समर्थ.
चला बाबा आपण.